आपल्यासोबत हक्कभंग समितीचे अध्यक्ष आमदार Narendra Bhondekar आहे. भाऊ, जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांचं जे बयान जे मारहाण प्रकरणामध्ये घ्यायचं होतं तो झाला का आणि सध्या काय स्टेटस आहे या संपूर्ण प्रकरणाचा?
त्यांचं आम्ही उत्तर मागितलेलं आहे. पंधरा दिवसाची म्याद दिली होती आणि मुदतमध्ये अजून त्यांचं उत्तर आलं नाही आहे. आम्ही रिमाइंडर उद्या परत करू आणि रिमाइंडरमध्ये जे बाकी जे दुसरे होते त्यांचे एकाचं उत्तर आलं आहे आणि एक बाकीचं आलेलं नाही आहे. तर आम्ही आता परत दुसरा जे त्या व्हिडिओमध्ये एकाने जे व्हिडिओ दिला आहे आम्हाला उत्तरमध्ये, त्याच्यामध्ये दोनच नाही तर अजून दोन चार लोकं तिथे आहेत. तर त्याच्यासाठी उच्चस्तरीय समिती आम्ही गठीत करतोय आणि त्या समितीच्या माध्यमानं जे जे आरोपी तिथं मारपीटमध्ये दिसतात त्या सगळ्यांचं नाव तिथं आम्ही समावेश करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे यामध्ये आरोपीची संख्या आणखी वाढण्याची शक्यता,
आणखी वाढणार आणखी वाढणार आहे आणि याच्यामध्ये जो जो त्याच्यामध्ये दोषी असेल, मारणारा असेल आणि त्याला पाठिंबा देणारे नेते असतील त्या सगळ्यांना आम्ही माफ करणार नाही.
यामध्ये आमदारांना ज्यांच्यावर ज्यांचे समर्थक होते त्यांच्यावर देखील संशयाच्या नजरेनं बघितलं जातं, त्यांची देखील त्याच अंगाने चौकशी केली जाते.
नाही, नक्कीच. हा जर आपण बघितलं तर विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचा आणि सरकारमधील मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अध्यक्ष यांच्या सगळ्यांचा सुरक्षेचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणी आमदार जरी समजा त्याचं समर्थन करत असतील किंवा त्यांचा हात असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होईल.
या प्राथमिक तपासात काय पुढे आलं तुमच्या?
प्राथमिक तपासामध्ये जे दोन लोकांवरती जे गुन्हे दाखल झाले आहेत, फक्त दोनच नाही आहे तर त्याच्यात अजून दोन तीन लोक आहेत, त्या सगळ्यांचं नाव इथं समाविष्ट करायसाठी आम्ही निर्देश दिलेले आहेत.
काही अधिकाऱ्यांचे बयान झालेले आहे, कोणत्या झाले आहे आणि कोणत्या अधिकाऱ्यांचे आणखी बयान होणार आहे?
आम्ही मुंबई सी पी, त्याच्यामध्ये ज्या मुख्य सुरक्षा विधानसभेचे सुरक्षा अधिकारी आहेत, त्याच्यानंतर त्या परिसरातील डी सी पी आहे, त्या सगळ्यांचे आम्ही बयान घेतलेले आहेत.
हो, धन्यवाद. तर हे होते हक्कभंग समितीचे अध्यक्ष Narendra Bhondekar. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.